हा कोण? हा अजून?
साखर नाही, साखर नाही, पत्ती नाही, पत्ती नाही.
हा. हा.
आहे बापे, आहे बापे.
अरे वा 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 वा, गुड गर्ल. बसा खाली.
आता मी फिरवणार.
अरे वा वा वा, आले वय शाळेतून. ही तर पळतच होती. बसा खाली, खाली बसा. माझ्यापाशी काय तुमचं काम? हा, काय काय शाळेत शिकवलं तुम्हाला?
गुड मॉर्निंग.
<laughs> काय म्हणायला शिकवलं? होय गोल्या, तुला काय शिकवलं रे?
मला शब्द शिकवले.
शब्द शिकवले. अरे वा वा वा. अय मित्रांनो, ही तर पोरगी काही शाळेत जात नाही, पण उगा नाटकं करते. मला ही शिकवलं ती शिकवलं. शाळेत जाते होय? काय म्हटली मॅडम तुला?
पार्टी.
<laughs> आरू थांबा, मी बघते म्हण. ए आरू, तुला
चला जेवायला काढा.
आता अरे आता चाललं की लगेच जेवण करणार आहे तू? आमच्या गोल्याला भुका लागल्यात आहे का नाही? आरू,
अभ्यास करो यार, अभ्यास करो,
तुला काय शिकवलं मॅडमनी?
अभ्यास करो यार.
1 2. पूर्वी तुला ग?
मला वाक्य.
वाक्य. आणि तुला परी?
1 2.
1. <laughs> अगं 1 2 म्हणायचं. काय म्हणायचं?
1 2.
1 2. तर कोणा कोणाला ABCD ती बोलून दाखवा चला.
मला 1 2.
मला
मला अरे मुझे अभ्यास करने दो.
होय, करा करा पटापटा. होय, अजून अजून. वा वा.
हे अभ्यास दिला मला, हे अभ्यास दिला.
हा, एवढा अभ्यास दिला होय. गुड बॉय. करायचा आता अभ्यास काय?
मला पुस्तक वाचायला लावले सगळं सगळं भरून इथपर्यंत, मला पुस्तक इथपर्यंत आणि मला
पुस्तक वाचणार आहे. हा, आणि परी तुला? होय. ए आणि ह्या मॅडमचं काय चाललंय? ए आरू मॅडम, काय चाललंय हो तुमचं?
अभ्यास करेगा
अभ्यास. अभ्यास येतो का तुला? दाखव बर, काढून दाखव बर. ए ए काढून दाखव. ए
डिंग डिंग डिंगोरी बिंग गर गर
हिचं तर काहीतरी वेगळंच चालू आहे. ए बरं ठीक आहे, आता तुम्ही शाळेतून अभ्यास करून आलात का नाही? आता ती गाणं नाही का, त्याचा डान्स कोणा कोणाला येते मला दाखवा. चला उभा राहा. दप्तर सगळ्यांनी एका साईडला ठेवायचे.
नाव तर सांगा त्या गाण्याचं.
ती नाही का ग,
श्रावण बरसा.
ती नाही, ती पाहुणे आले, पाहुणे आले.
काळी भिंती. पाहुणे आले, पाहुणे आले,
ये की शिवानी पण आलेली आहे.
पाहुणे आले वाटले साखर आली.
हाय कर शिवानी सगळ्यांना. तर आमचा व्हिडिओ काढण्यासाठी आले, तर आमचा व्हिडिओ काढते एवढंच. ए चला.
आता तू मॅडम.
ए नाही ऐक की, इथून काढ, बरं कट करते एवढं. काय काय कालवा चालू आहे तुमचा?
आहे ना आई जिथं वर तिथं चित्रकले द्यायची वय.
हा बर चालतंय मित्रांनो, आम्ही एक गेम खेळतोय. ही ज्यांच्याकडे असं गोल फिरण, ही जी तोंड आहे का, ज्याच्याकडे येईल त्यांनी डान्स करून दाखवायचा किंवा ABCD बोलून दाखवायचं किंवा एक दोन बोलून दाखवायचं काय, पण मी जी म्हणन ती करून दाखवायचं.
माझ्याकडे आणि कुठला पण डान्स.
कुठला पण डान्स.
आणि आणि
ओके, कुठला पण डान्स. हो
ऋतुमा तिथे एक चित्रकले वय ठेवले.
हा, तुझा तर त्या चित्रकलेच्या डोळा हो का, ती वहीवर डोळा आहे का? बर ती तुला मी देते.
चित्रकले होय ठेवले ना माझ्या गाडी.
हा बरं आहे, बरं बरं चला. हा मी फिरवणार आहे. 1 2 करू का स्टार्ट?
हा
करू का? करू का? खेळायची का गेम? चला 1 2 3 स्टार्ट. आरू झालं, ये. आता आरू उभा राहा, चल उभा राहा. मी जी म्हणन ती करून दाखवायचा, ती डान्स करून दाखवायचा. पाहुणे आले तीवाला. हा करून. हा अजून?
साखर नाही, साखर नाही, पत्ती नाही, पत्ती नाही, आहे बापे, आहे बापे.
हा हा, अरे वा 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 वा, गुड गर्ल. बसा खाली.
आता मी फिरवणार.
हा बर फिरव.
थांब फिरवते.
बरं आता त्यो एकदा त्यो फिरवणार, मग तू फिरव.
नाही
त्याचं झालं,
मग मी ना कोणच नाही, कोणच नाही, मी फिरवणार.
नीट फिरव. नाही कोण फिरव. हा पूर्वी, आता पूर्वी काय करून दाखवणार? काय करून नको पूर्वी तुला काय येतं सांग.
पाहुणे आले. 1 200 ABCD.
नको, तिला मोठं होईल. दुसरा नाका तर बोट काढ.
बेचा पाडा.
हा बेचा पाडा.
बेचा वाडा येत नाही.
मग काय येतंय तुला?
बे
कुठली कुठली पोएम येते का?
पूर्वी येतोय ना तुला?
बे एक बे ए बे दुनी.
थांब की डंब्या, ही झाल्यानंतर तुझ्यावर राजा आल्यानंतर तू बोलायचं. हा गाणं नको.
गाणं
पोएम येत असेल की तुला?
डान्स.
बर डान्स करून दाखव. इथं थांबून डान्स करून दाखवायचा.
पाहुणे
ए थांब थांब, तिने डान्स करणार आता. तिचं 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 आहे ग.
एक नंबर.
आता काय करावी हसती. बर तुम्ही दोघं. हा
एक नंबर, नंबर कुठला?
बर ती गणपतीचा, गणपतीचा एक चित्त मोत्याची माळ होती.
ए माझ्याकडे नाही.
काय बरे एक दोन बोलून दाखव.
दुसरं 1 200 म्हणता.
हा बोल.
एक
10-20 पर्यंत बोलून दाखव फक्त.
100.
हा
बेचा पाडा म्हणतो सरळ.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
थांबा, पुढं
1 दशक 1, 1 दशक 2 12, 1 दशक 3 13, 1 दशक 4 14, 1 दशक 5 15, 1 दशक 6 16, 1 दशक 7 17, 1 दशक 8 18, 1 दशक 9 19, 2 दशक झाले 20, 2 दशक 1 21, 2 दशक 2 22, 3 23, 2 दशक
हिला आदन मधनं असं होत राहतं बरं का मित्रांनो. अरे ए थांबा थांबा, जी जिंकले ती त्याला मी देणार आहे. हा चला या बसा बसा, चला बसा बसा, नाही बसा बसा, तिला मोठं करायला लागले.
अजून पण गेम खेळायची, अजून दुसरं म्हणून दाखव.
4 24, 2 दशक 5 25, 2 दशक 6 26, 2 दशक 8 27, 2 दशक 8 28, 2 दशक 9 29, 3 दशक झाले 30.
दुसरा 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 आता येते माहिती तुला मला. हिचं तर वेगळंच चालू आहे काय तर. हा चला बसा आता. हा बर बस.
मी बाय.
तू फिरव आता, गोल्या फिरवणार आहे ग. नाही मी नाही, तुम्ही सगळेजण करणार.
परत माझी बारी ना.
बरं हा
आता मी 3 4 5.
हा 3 4 5 बरं का मित्रांनो. हा चल झालं, हा चल झालं. मागं सारखा जरा असं बस जरा. हा इथं बस तू परी. हा आता परी, परी तोंडातून काढ. आता परी तुला काय येतं? डान्स. बर करून दाखवा तुम्ही दोघी डान्स. तुम्ही दोघी ग कुठला डान्स करणार? हा कर कर की.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
कसं कसं दाखव, कसं दाखव आरू.
कुठलं म्हणले तू गाणं मगाशी?
आ एक चित्त मोत्याची माळ होती ग, ती येते तुला? बर नाही परीच, ए परीचं राज्य, चल परी करून दाखव तू.
तिथं मोत्याची माळ ही.
बस खाली इथं तू.
आपण
30 40 50 60 नाही, हिचं काहीतरी वेगळंच चालू आहे. हिला आता लपाछुपी खेळायची. परी परी इथं थांबून तुला काय येते ती बोलून दाखव. तुला डान्स येत असेल तर डान्स कर, नाही तुला एक दोन येत असेल तर एक दोन बोलून दाखव. मग डान्स करून दाखव. कर.
छोटी सी प्याली सी नन्ही सी आई कोई.
अगं गाणं नाही बोलायचं, आपल्याला डान्स करायचंय. डान्स करायचंय, डान्स करून दाखव. हा
छोटी सी प्याली सी नन्ही. अगं डान्स करायचंय परी. मला खाऊ घे.
बर चालतंय, तिला गाणं येते. हा आरू, हा ही असं आदन मधनं होत राहते, मी मगाशीच तुम्हाला म्हटलेले.
छोटी सी प्याली,
कसं आरू?
छोटी सी प्याली सी नन्ही सी आई कोई
तर मित्रांनो आमचा ब्लॉग कसा वाटलाय तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. छोटासा काढलेला, यांची जरा मस्ती गंमत जम्मत दाखवावं म्हटलं, पण ह्यांना एक करायला लावलं ही भलतच करतात. आणि आमची आरू तर लयच येड्यासारखं करते, पण चला काय नाही, शिकतील हळूहळू आणि त्यांना हळूहळू असंच खेळवण्याचा मी प्रयत्न करते. त्याच निमित्त आपला व्हिडिओ पण होतोय. तर कमेंट करून नक्की सांगा की कुणी छान, ह्यांच्यापैकी कुणी छान डान्स केला किंवा पाडे म्हटले किंवा छान गेम खेळलं, ती कमेंट करून नक्की सांगा.